इथे बऱ्याच वर्षापासून महानगरपालिका बहुमजली पार्किंगसाठी प्रयत्न करीत आहेत, पण या एक ना दुसऱ्या कारणाने इथे बहुमजली पार्किंग होत नाही. आता दोन चार दिवसापासून असं समजलेलं आहे की ह्या भागामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी येऊन मार्किंग करून गेलेले आहेत. त्या ते जे मार्किंग केलेलं आहे ते मार्किंग हे इत इथल्या स्थानिक व्यापाऱ्यांसाठी खूप त्रासाचं आहे. त्याबरोबर कसं ह्या बापट ह्या भागामध्ये बापट गल्ली, बुरुड गल्ली आणि कडोली ह्याच्यातून हा जो मध्य भाग आहे ही एरिया कंजेस्टेड आहे. काही अपघात घडला तर इथून ॲम्ब्युलन्स किंवा कुठल्याही प्रकारे फायर ब्रिगेडच्या गाड्या यायला देखील मुश्किल आहेत. ही जागा ओपन असेल तर हे सर्वांना चांगलं आहे. आणि ह्यामध्ये जे काही व्यापारी लोकांना व्या नुकसान होईल, हे नुकसान न भरण्यासारखं नुकसान होणार आहे. आणि म्हणून आम्ही सर्वांनी ह्या भागात पब्लिक इंटरेस्ट खाली आम्ही डी सीला आणि कमिशनर कॉर्पोरेशनला निवेदन पण देणार आहोत. आम्हाला इथे आम्ही कॉर्पोरेशनच्या विरोधात नाही किंवा स्मार्ट सिटीच्या डेव्हलपमेंटच्या विरोधात नाही, फक्त आम्ही ह्या भागातील व्यापाऱ्यांचं आणि रहिवाशांच्या इंटरेस्टचाच विचार करतो आहे. आणि जरी बहुमजली इमारत झाली आणि नाही झाली तर ह्याला इतका त्या कॉर्पोरेशनला रेव्हेन्यू मिळेल असं आम्हाला वाटत नाही आहे. कारण आता जी काही पार्किंगची व्यवस्था आहे ही खूप सुंदर आहे. त्याबरोबर इथले वातावरण जे आहे हे वातावरण खूप सुंदर आहे. संध्याकाळच्या वेळेला इथे मुलं खेळतात, रात्रीच्या वेळेला इथे रहिवासी लोक चा शतपावली करत असतात. त्याबरोबर ज्या जर त्या ठिकाणी बहुमजली इमारत झाली तर इथलं सुंदरसं जे काही आजूबाजूला झाडे आहेत ही झाडं बाद होतील आणि एरिया ही सगळी दूषित होऊन जाईल, कंजेस्टेड एरिया होईल. त्यामुळे आम्हा सर्वांचा ह्या भागातील ह्या पार्किंगला, बहुमजली पार्किंगला विरोध आहे. बस.